शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण खोडवा प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी 50 गुंठ्याचा खोडवा प्लॉट आहे. या प्लॉटसाठी आपण केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. आपल्यासोबत शेतकरी प्रवीण पवार साहेब आहेत. तर आपण त्यांच्याकडून त्यांना काय अनुभव आला जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण या प्लॉटला केरन टेक्नॉलॉजी वापरली का?
होय, वापरली.
बरं, किती दिवस झाले प्लॉटला?
मागल्या वर्षी पण वापरलेली.
बरं, मागच्या वर्षी लागण होती बरोबर का?
लागण होती.
हां, लागणीला काय तुम्हाला अनुभव आला होता?
लागणीला टनेज उतारा चांगला पडला गेला.
हां, हे किती गुंठ क्षेत्र आहे?
55 गुंठ आहे.
55 गुंठ आहे. 55 गुंठ्यात किती गेलता ऊस?
120 टन.
120 टन. ठीक आहे. मग यापूर्वी तुम्ही ऊस शेती करत होता?
होय.
यापूर्वी तुमचा ऊस किती जायचा 55 गुंठ्यात?
80, 85, 90.
80, 85, 90. बरं, तुमची फक्त आपण केरन टेक्नॉलॉजी एकच आळवणी आणि एकच फवारणी घेतली होती.
होय.
ठीक आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा कितीचा उत्पादन मिळालं?
30 टनाचं उत्पादन जास्त पडलं.
हां, फक्त एका आळवणीत आणि एका फवारणीत.
एका फवारणी.
बरं, तुमचा अंदाज काय आहे की कंपनीचं शेड्यूल आहे की 2 आळवणी आणि 2 फवारण्या.
फवारणी, होय.
जर दोन्ही पण आळवणी आणि 2 फवारण्या जर प्लॉटला झाल्या असत्या तर तुम्हाला काय वाटतंय अजून किती टनापर्यंत फरक पडला असता?
अजून 20 टनाचा फरक पडला असता.
हां, म्हणजे जवळपास 50 निघाला असतं.
150 टन निघाला असता सगळा.
ठीक आहे. बरं, म्हणजे तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधान आहे?
होय, समाधान.
आता हा किती महिन्याचा प्लॉट आहे? 3 महिन्याचा.
11 तारखेला 3 महिने पूर्ण झाले हां.
ह्याला, ह्या खोडवा प्लॉटला. ठीक आहे. मग आता तुमच्या शेजारचा एक खोडवा प्लॉट आहे.
हो.
बरोबर? तो तुमच्या प्लॉटच्या अगोदर
10 दिवस सुटलेला तो.
अगोदर 10 दिवस तुटलाय. तर त्या प्लॉटची परिस्थिती आणि ह्या प्लॉटची परिस्थितीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
बराच अंतर आहे.
बरंच अंतर आहे ना? म्हणजे फुटवा, जाडी, काळुकी.
होय होय.
आता 3 महिन्यात प्लॉटनं कांडी धरलेली आहे बऱ्यापैकी कुठं तर.
धरलेलं आहे.
आता उंची मला जर दाखवताय का असं हातवर करून?
शी बघा की.
आता जवळपास 6 ते 7 फुटापर्यंत उंची आहे. जास्तच आहे. म्हणजे पूर्णपणे प्लॉट, सगळा प्लॉट असा आहे. आणि आता बरोबर 11च्या आसपास टायमिंग आहे, टेम्परेचर पण भरपूर आहे.
होय.
तरी पण काळोखी कशी वाटते तुम्हाला?
चांगलं, एक नंबर आहे काळोखी.
हां, मग तुम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांना काय सल्ला असेल केरन टेक्नॉलॉजीबद्दल?
केरन टेक्नॉलॉजी एक नंबर आहे.
हां.
आणि बाकीचे औषध वापरण्यापेक्षा केरन टेक्नॉलॉजी जर वापरली तर उत्पादनात बराच फरक पडेल.
हां. एकरी जवळपास एक 30 टनापर्यंत उत्पादन हमखास वाढणार असे तुम्हाला खात्री वाटते?
वाढणार होय.
ठीक आहे. ओके, तुम्ही केरन कंपनीला दिलेला वेळ आणि दिलेली मुलाखत याबद्दल कंपनीकडून मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.